नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आपण बातमीचे टायटल पाहू. दीपक केसरकर, मोठी बातमी, सीबीएसईच्या शाळांना महाराष्ट्र सरकारचे अनुदान मिळणार. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर लवकरच नवं धोरण जाहीर करणार. नागपूर येथे आपल्या भाषणात त्यांनी स्पष्ट जाहीर केले की महाराष्ट्रातील अनेक सैनिक शाळेमध्ये माध्यमिक शिक्षण बोर्डाचा अभ्यासक्रम असतो, पण एनडीएच्या परीक्षेमध्ये सीबीएसईचा अभ्यासक्रम असतो. त्यामुळे आपले विद्यार्थी एनडीएच्या परीक्षेत पास होत नाहीत, तर सीबीएसईचे विद्यार्थी पास होतात. त्यामुळे लवकरच मी नवीन धोरण जाहीर करणार आहे की ज्यामुळे सीबीएसईच्या सर्व शाळांना देखील महाराष्ट्र सरकारचे अनुदान मिळणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. नागपुरातील भोसला सैनिकी शाळेच्या पंचविसाव्या वार्षिक उत्सवात दीपक केसरकर यांनी आपली हजेरी लावली. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. भोसला सैनिकी शाळेने मुलींच्या शाळेची सुरू करण्याची परवानगी मागितली आहे. ती परवानगी त्यांना लवकरच एक महिन्याच्या काळाच्या अवधीत मिळेल, असेही देखील दीपक केसरकर यांनी सांगितले आणि म्हटले. दीपक केसरकर यांनी आपल्या भाषणातून सांगितले की जगातील आवश्यक असणारे मनुष्यबळ देण्याची क्षमता भारताकडे आहे. जगाला आवश्यक असलेले कुशल मनुष्यबळ देण्याची क्षमता भारताकडे आहे. त्यासाठी भारतातील विद्यार्थ्यांनी इतर देशाच्याही भाषा शिकाव्यात. महाराष्ट्रातील मुलामध्ये कमीपणा नाही, मात्र एक कमतरता आहे. ती कमतरता म्हणजे कामाचा कमीपणा मानण्याची वृत्ती. परदेशातील मुले कोणतेही काम करण्यासाठी कमीपणा मानत नाही, असे दीपक केसरकर यांनी म्हटले. आणि शेवटी सांगितले की सीबीएसईच्या शाळांना त्यामुळे महाराष्ट्र सरकारचे लवकरच अनुदान मिळणार आहे. त्यासाठी लवकरच अनुदान विषयी शासकीय धोरण जाहीर करण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे. म्हणजे आता सीबीएसईच्या शाळांना अनुदान देण्याची मोहीम शासन स्तरावर सुरू झाली आहे. मित्रांनो, आपणास बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of thank.